बिया नाही काय असं बिया.
वाघ येतोय की, वाघ येतोय की.
हा आलता का वाघ?
मग येतोय, रात्रीच आला होता.
कवा आला होता?
तांब्याची गागर. मग शिवाजी महाराज ताटावर झोपला आणि वैरीत तट तोडायला लागला आणि तांब्याची गागर लवांडली, पैसे डबू पैसे बोळपडे पैसे, आणि दचकून जागा झाला, लढायला उभा राहिला.
हं.
मर्दानी गड जिंकला, पैसे गेला आणि तिथून त्याचा ते मरीदा शेवटाला जातो.
बरं.
काय आता या बघा, आता आमुष आली ना की वाघ येणार, इथं दोन डरक्या टाकणार आणि मार्गाने तिकडे जाणार, तिथं मार्गापर्यंत, तिथून येऊन इथं दोन डरक्या टाकणार की रानात निघून जाणार.
तुम्ही भीत नाही, तुम्हाला भीती नाही वाटत थोडीफार?
मी कशाला बाहेर निघते? आज ते बघायचं फक्त वाघ आल्या.
पण कसं आवाज दिला आणि तुम्हाला भीती वाटत असेल की कधीतरी की बाबा येईल मला काय येईल?
कशाला भीती वाटते तेव्हा? त्याचं घर आहे, त्याचं घर आहे, आपलं घर, आपलं घर आहे तसं त्याचं घर आहे.
ते तर बरोबर आहे आपण.
मग आपण त्याची छो छो नाही केलं, देखो नाही लावला ना.
चालवतो का आता? चालवतो
चालवतो का तुम्हाला?
चालवतं तर मग का, मग कशाने करते?
बसून बसून आपलं.
हा, हे घ्यायचं ठोकळा घ्यायचा बसायला आणि न्यायचं उडीत उडीत जायचं आपलं रिटी रिटी सणाचं गम्याला.
हां. मला कौतुक वाटत तुझी नजर अजून खुश का एवढी शाबू होती.
मग कशी शाबूत आहे म्हणजे
आणि
हां.
नीती चांगली म्हणून धर्म चांगला. नीती वाईट, नीती वाईट असते ना,
काहीतरी तुम्ही खात असाल ना तुम्ही, त्यामुळे तसं झालं असेल.
हां.
जे वाईट वागतं ना ते वाईटच राहतं, रदाड राहतं.
बरोबर.
सतीने वागतं ना ते सतीच राहत. इकडे इकडे या,
हो चला चला येतो. घ्या dron बॅग मधलं फिरवा.
दोन फिरवा, नंतर मी घेतो आत.
ए ते अनाथ
बरोबर.
या. थांबा, लाईट लावते. हा थांबा थांबा, करायची ते असं शेत बरीच बरीच इकडे यायचं आणि मग पोचारा घ्यायचा, असं पोचारा मारायचा, पुसून लुसून घ्यायचं आणि वडीत वडीत असं गाण्याला धरायचं, असं असं, आणि असं वडीत वडीत आणायचं असं, आणि मग असं मांडून.
लाईट आहे वय का? कोंबडे पण दिसते वाटतं का हे दिसते?
कोंबड्या नाही, कोंबड्या पाळ्या होत्या, ती पाऊल आला की मन कुठे न्यायचा, मग त्या कोंबड्या बंद करून टाकल्या.
हा हा, बरं झालं.
हा, आता हे बघा, हे सगळं आपला एरिया आहे बघा, असा लाग.
हे आजींचं घर, नशीब आजींच्या घरात लाईट आहे. हा आजींचा संसार, आजींची चूल, ही आजींची चार भांडी.
पांडुरंगा.
आता हे शेत.
हम्म.
आपण डिजिटल इंडिया बोलतो, पण ही आजी आजही निसर्ग इंडिया जगते. तिच्या हातावरचे हे ओरखडे, तिच्या पायावरचे डाग हे तिच्या कष्टाचे प्रतीक आहेत. हेच तिला सांगतात की तिने आयुष्यभर मेहनत केली आहे. रानाच्या शांत कुशीत, पक्ष्यांच्या गाण्यात, झाडांच्या सावलीत आणि वाऱ्याच्या कुजबुजीत दडलेले आहे या रान माउलीचं आयुष्य. आपण पाहिलं, गेली 40 वर्षापासून ही रान माउली एकटी राहते. तिचं शरीर वाकलं असेल, पण तिची इच्छाशक्ती आणि मन लोखंडासारखं कणखर आहे. वयाचं शतक गाठायला आलंय, पण तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक आहे. काय आहे तिच्या निरोगी दीर्घ आयुष्याचे रहस्य, हेच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून.
यासीन का अजिबात तरी आता एवढी महाराष्ट्रात फेमस झाली आहे, तुला माणसं भेटायला आले. ठीक आहे, बाहेर जरा.
आले ना बाळा.
हे पाहुणा आला तुला भेटायला,
बाबी.
लांबून आलाय.
आजी, बरं आहे का?
ठीक आहे, तुमच्या पायाच्या पुण्याने काय करायचं बाबा सांग.
पायाची पुण्य आहे काय का तुझी पुण्य आहे आमची? आहो का आमची पुण्य आहे? उलट कसं काय होईल?
नाही बा, नाही बाबा, आता तुला.
तरी आहेस की व्यवस्थित, नाही नाही म्हणतीस पण अजून आहेस. हा.
वा मग.
सो का अशी ठेव. अगं ते बघितलं म्हणले आम्हाला भेटायचे.
हा. हा.
आजी कशी राहती एकटी एवढं हपसाड्यात, वाघाचं बिया नाही कायचं बिया.
वाघ येतो की, वाघ येतो की.
हा. आलताय वाघ?
मग येते, रात्रीच आला होता.
कवा आला होता? ये जरा बाहेर खडकाव बस इथं, गप्पा मारून तुझ्या बरोबर.
आले आले ना टेकायला.
ये, ये जरा.
या या या, हळूहळू या.
भेटून या.
ठीक आहे आजी.
धन्य सुखात बा. तू काही जरी म्हणलास ना
हं.
हम्म.
तरी आता माणूस डेंजर झाले नाही, भयान डेंजर झाले.
हम्म. पहिली माणसं बरी होती ना मग.
लय चांगलं.
आता तुझं पाब्याचं कुटुंब केवढा मोठा घराणा नाना शंकररावानी. हा हा आता काय आहे तिथं सांग.
हा. काय नाही, हे पण तिकडचेच आहेत. ते कुरुंजाई आहे ना, कुरुंजाई, ते कांबरगाव आहे बघ.
अरे हा हा कांबऱ्याचं वय सीताराम ओंबळे, सीताराम सुकाळा, तुकाराम सुकाळा.
कांबरेच आहे मी. हा, ओंबळे. हम्म. हो हो, ते नातेवाईक मामा आमचे घरातले.
मग मी कोणाची?
<laughs> नातं गावलं, नातं गावलं.
मी कोणाची आहे? तुकाराम सुकाळा, सदू सुकाळा, मावस तू भाव माझ.
हा.
हे बघ, नीती चांगली असती तर धर्म चांगला असतो.
बरोबर.
हा आता हे बघ, वाढानं वाकांब कांबर कोदवडी. हा
बरोबर. आता सकाळी उठल्यापासून काय असतो उद्योग?
सकाळी उठलं म्हणजे सकाळची किती वाजता उठते बघ, असं समज की चार व काटा आला की उठायचं.
नंतर काय करता?
काय करायचं, चूल पेटवायची, चुलीवर पाणी ठेवायचं आणि शेण एका जागेवर बसून बसून जमा करायचं, ढीग लावायचा आणि मग तोंड धुवायचं आणि चहा प्यायचा आणि दुसऱ्या कामाला लागायचं.
हम्म. हा. हम्म.
मग जागीरदार येणार, मग आंघोळ करणार ना.
मग आंघोळ वगैरे आणि नाश्ता पाणी काय करता का नाही सकाळचं?
का नाही सकाळचा नाश्ता पाणी नाही.
मग काय करता मग?
10 वाजता तेवढा चहा घेतला ना की 10-11 वाजता आपलं भाकर टाकायची आणि आपली दुधाबरोबर खायची.
हा. हम्म. काय भाजी वगैरे काय नाही आणत का?
नाही नाही, भाजीपाला काही नाही, भाजी हा दुधाने भाकर, त्या साखर बिकर काही टाकायची नाही.
फक्त दूध आणि भाकरी.
हा
मग त्यामुळेच खमकी आहे का अजून दूध खाऊन?
हा मग हा मग आता दात नाहीत ना हे
हम्म.
हा.
मग चगळून चगळून खायची. मग ते बुवा भिजली दुधात भिजत ठेवली की ती मऊ नाही का होती मग.
दुधात भिजवून ठेवता भाकरीला. हम्म. हा हा.
मग चुरली की आपली चमच्याने तोंडात घातली की गिळायची नुसती.
मुरवण असतं का?
मुरवा नाही कधी बाबा, नको बाबा मुरवाना आता ह्या दिवसाला बळताप उन्हाळ्यात.
नाही. मग केव्हा खाते मुरवण? उन्हाळ्यात.
हा
उन्हाळ्यात आपलं दही आणि ताक.
हा दही ताक.
त्या दही ताकामुळेच तुला एवढं आयुष्य लाभलं असं वाटतंय मला.
मग दही ताक असलं ना
हा.
हम्म.
तेवढं साहित्य एका बाजूला टाकायचं एखाद्या तांब्यात आणि 4 दिवसांना हलवलं की एवढं लोणी निघायचं.
हा हा.
अच्छा.
की एक कोटरीच्या वरून तूप निघतं कडू.
हम्म.
मग हाणायचं.
<laughs> असा पौष्टिक आहार आहे आजीचा.
मग काय करायचं? हां हां सत्य सत्य सांगायला काय हरकत आहे.
सकाळ संध्याकाळ आपलं नाही हो की आजी, म्हणजे सकाळी भाकरी आणि दूध फक्त खायचं सकाळ संध्याकाळ.
हा हा भात नाही घालायचा, भात नाही खायचा.
भात नाही खात? फक्त भाकरी आणि दूध.
हा भाकर दूध.
आणि ते कडुलिंबाचं कधी खाता मग?
कडुलिंबाचं सकाळचं तोंड धुतलं की पहिली ती पावडर तोंडात टाकायची आणि पाण्याचा गोट घ्यायचा, नंतर चहा घ्यायचा.
हम्म. हम्म. हम्म.
हा हे सटिंग.
कडुलिंबाच्या पावडरमुळे तुम्हाला चांगली एकदम मजबूत, कुठला आजार नाही, काय नाही.
हा आजार नाही काय नाही. हा
आजी का दवाखान्यात नाही गेली आयुष्यात, तुसलं पण नाही.
पुनंदरला नेली होती तुमच्यासारख्याने, अख्खा पुनंदर धावला आणि परत फिरलो. म्हणलं गणपत काय नको बाबा, ते मला ती दोन जाड्या द्या कारण ते बाबा. अरे म्हणलं मावशी तुला काय करायची? मग त्यांनी दोन रोपटे घेतले हातात बारकी, ही एक आणि ही हे हे हा हे काय हे रोपटं आणि हे ही झाडे तिथून आणली.
हा, कडुलिंबाचं का?
त्यांना मी पारणी नेम पाडून ही झाडे मी तयार केली, पण लेकाने बघा दगडी पाडल्या तर त्याला बसवता नाही आली.
खाली खडक आहे पूर्ण
हा, कारण ओढ आहे ना शेजारी, त्यामुळे सर्व दगडच लागतोय.
आणि खाली खडूची. हा हा.
आणि ते खडकाव जगलंय ते.
आणि बघा माझ्या माघारी आता ती जाणगार म्हणत्यात मेली गेलीस ना ते बघ तिकुंड आलं तर तिकडं तोंड करून जाऊन, हे कुंड आलं तरी तिकडं तोंड करून जाऊन.
नाही पण मारणार लगेच तू.
नाही मारणार, पण पोरांना लय कळते कळते लय पोरांना आणि माणसांना.
मग कायला गोष्टी करतेस मारायच्या?
आता जंगलाला तर लय सांगतात, जंगल चांगल्या थोरल्या बायाला म्हणतो तुला काकू काय.
हा हा ना,
मग ते तांब्याची गागर.
तांब्याची घागर.
मग शिवाजी महाराज ताटावर झोपला आणि वैरी तट तोडायला लागला आणि तांब्याची गागर लवांडली, पैसे डबू पैसे बोळपडे पैसे, आणि दचकून जागा झाला, लढायला उभा राहिला.
हं,
मर्दानी गड जिंकला, पैसे गेला आणि तिथून मग त्याचा तो ह्यो हाता खायला नोकर असतो ना, त्यांनी रायगडावर तो राजगडावर आणला पोराला सांभाळा आणि मातीचा पुतळा करून दिला आणि त्याला शिकवायला लागला.
हं, हं.
तर मातीच्या पुतळ्याने ते शिकला ते, मग राजगड जिंकला. काय मग राजगड जिंकला म्हणून आपण marathi बसतो.
नाहीतर
आला आला करीत येत असतो.
अल्ला अल्ला करत गेला असतो. अगदी बरोबर बोललीस.
हा, सती ती सतीच.
ते
आई बाप जन्म देऊन बाजूला होतो, आईला किती कष्ट लागतात माऊलीला. हं, मग आता मुलगं तरी मग आईला ध्यान ठेवते का आता चालूला?
जमाना बदलला आता.
हं, ए खा नाही तर मर.
स्वयंपाक पण तू अजून एकटीच करीतीस?
मग काय भाकर थापायची का पण तव्यात टाकायची.
हं.
हं.
चूल बिल पेटवण्यापासून
हा, सगळं करायचं आता. मग आता जा की आता बा गोठ्यात, त्या गोठ्यात जा, त्या गोठ्यात जा, बघ कसं येड्या खाली.
सर्व साफसफाई करून ठेवलं एकदम चकाचक.
हा, चकाचक.
चालवतं का आता?
हा,
चालवतं
चालवतं का तुम्हाला?
चालवतं तर मग का मग कशाने करते?
बसून बसून आपलं.
हा, हे घ्यायचं ठोकळा घ्यायचा बसायला आणि न्यायचं उडीत उडीत जायचं आपलं रेटी तिटी शेणाचं गमेला.
हां, मला कौतुक वाटत तुझी नजर अजून कशी काय एवढी शाबूत आहे.
मग कशी शाबूत आहे म्हणजे नीती चांगली म्हणून धर्म चांगला.
हं.
नीती वाईट, नीती वाईट असते ना,
काय ते तुम्ही खात असाल ना तुम्ही, त्यामुळे तसं झालं असेल.
हा.
जे वाईट वागतं ना ते वाईटच राहतं, रदाड राहत.
बरोबर.
सतीने वागतं ना ते सतीच राहत.
मग शेतात जाता का नाही तुम्ही भात वगैरे आता काढायला काय?
नाही नाही, तसलं नाही काय.
फक्त घरातले जनावरांचं शेण वगैरे काढायचं.
हा, शेण आणि लोटान आळवंडीचं निखारणं बिखारणं सगळं टापटीप की आलं कुणी तर म्हणलं पाहिजे की लय चांगलं दिसतंय म्हणून वाट
हम्म.
हा.
आलेल्या वाटसुरांना पाणी वगैरे द्यायचं आपलं.
द्यायचं आपलं. जरी लोक आलं म्हणून पदरा खाली पण त्याला द्यायचा.
हम्म.
आजी
आता हे बघा, ही सीताफळं पिकली तर एवढी सीताफळं लागत्यात.
हम्म.
हां
घराभोवती बागायतच आहे.
हा, हे सीता
कुठली कुठली झाडं लावले तुम्ही मग शेजारी? आता एक कडुलिंबाचं एक आहे, एक सीताफळाचं एक आहे, हा आंबा पण दिसतोय.
गुलमौरी सीताफळाचं आहे, आंब पण येतं. हा नाही, चिवण येते.
हे उंबर आहे का कुठलं काय, कशाचं आहे? शिवण आहे.
हा, आणि ती जास्वंदी सदा फुलीन ही सीताफळाची झाडं आहेत ती मागं पण आहे तशीच लागेल एवढी.
हम्म. काय मिरच्या वगैरे काय लावता का नाही?
मी नाही काय करीत तिकडे. मी मिरच्या हळद करते दोन पोती.
हळद, मिरची.
इकडे इकडे या.
हो चला चला येतो. घ्या dron बॅग मधलं फिरवा.
तुम्हीच जाऊ दोन फिरवा, नंतर मी घेतो आत
ए त्या अनात
बरोबर.
या.
कारण सुरू कसं होईल? हात बसला का जाऊन?
थांबा, लाईट लावते. हा थांबा थांबा.
लाईट आहे वय घरात आजी?
मग लाईट आहे, टीव्ही आहे.
मागे जाऊन या जरा समोर.
हम्म.
थांबा, मला झाकून ठेवते हे, नाही तर माझा नेणार.
हा,
हा, हे बघा आता हे आपलं हे संसाराचं.
हम्म.
हा, आता सकाळचं उठलं की हे बघा हिथं शेजाराची शेण भरायची, ते असं शेण भरीत भरीत इकडे यायचं आणि मग पोचारा घ्यायचा, असं पोचारा मारायचा, पुसून लुसून घ्यायचं आणि वडीत वडीत असं गाण्याला धरायचं, असं असं, आणि असं वडीत वडीत आणायचं असं, आणि मग असं मांडून ठेवायचं.
हम्म. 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 हम्म.
मग ते आल्यावर टाकतो आपलं. या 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 बिनधास्त या या.
हम्म. हो आलो आलो आजी.
आता बघा बघा ह्या आजीचा तरवा आणि दिसतोय हिरवा.
हिरवागार केला आजी.
बघा. हा
हळद लावली दिसती.
हळद ये तेव्हा काय तिकडे सीताफळीची झाडं येत, ते तिकडे जास्वंदीची झाडं आहेत मागं बांधापर्यंत.
हम्म. हम्म.
हा, वाघ आला तरी आपला येतो मार्गाने जातो.
हम्म.
काय करायचे? हं?
मागाशी मावशी आहे.
कोंबड्या पण दिसते वाटतं का हे दिसते?
कोंबड्या नाहीत, कोंबड्या पाळल्या होत्या. ती बावला आला की मन कुठे नाही आता, मग त्या कोंबड्या बंद करून टाकल्या.
हा हा, बरं झालं.
हा, आता हे बघा, हे सगळं आपला एरिया हे बघा असा लागला आहे बरं का.
हम्म हम्म.
ती हे बघा, ते असं मागं ते लाल फुलाचं डारीच आहे का बांधावं त्यो, आणि ते तसंच तिकडं आपल्या गावचाचं रान लागलंय तिकडं.
हा हा. हम्म.
हा,
पपईचं पण झाड होतं वाटतं.
पपईचं होतं ते कलांडय ते तोडून टाकलं आणि ते आता फुटले.
हम्म. बरं.
आता काय द्यायला तुम्हाला?
आजींचा गोठा आहे. इथं 15 ते 20 जनावर आहेत. हे आजींचं घर. नशीब आजींच्या घरात लाईट आहे. हा आजींचा संसार, आजींची चूल, ही आजींची 4 भांडी.
किती दूर जायचं दादा?
हम्म.
हा सांगा. हे बघ, गठुळ दंदिरे जात नसतं, मरीदा शेवटाला जातो.
बरं.
काय आता हे बघा, आता आमुशी आली ना की वाघ येणार, इथं दोन डरक्या टाकणार आणि मार्गाने तिकडे जाणार, तिथं मार्गापर्यंत, तिथून येऊन इथं दोन डरक्या टाकणार की रानात निघून जाणार.
तुम्ही भीत नाही, तुम्हाला भीती नाही वाटत थोडीफार?
मी कशाला बाहेर निघते? आता ते बघायचं फक्त वाघाल्या.
हम्म. पण कसं आवाज दिला आणि तुम्हाला भीती वाटत असेल की कधीतरी की बाबा येईल मला काय येईल?
कशाला भीती वाटते तेव्हा? त्याचं घर आहे, त्याचं घर आहे, आपलं घर, आपलं घर आहे तसं त्याचं घर आहे.
ते तर बरोबर आहे आपण. हम्म.
मग आपण त्याची छो छो नाही केलं, देखो नाही लावला ना, ते आपल्या मुकाट्याने निघून जात.
हम्म. हम्म. आपण त्याला काय केलं तर तो आपल्याला करतो.
हा,
आपलं शांत बसायचं आपण.
आपलं नुसतं ते कसा करतोय तसं बघायचं.
हम्म.
मग असं कधी जनावर वगैरे आलं नाही का त्यांच्या अंगावर वगैरे असं काय?
नाही नाही नाही.
त्यांचा वास काढत वगैरे की बाबा इथं गुरं आहे बारकी
नाही नाही नाही, तसं नाही. ते आहे ना तेवढा मार्ग ह्यो, त्या मार्गानेच इकडे खाली निघणार नाही.
हा. हम्म.
हा.
आणि तुमची गुरं वगैरे असे जनावर बाहेर गेल्यानंतर काय कधी?
रानात गेल्यावर ना उजाडाची ना मग नाही काय रानात.
हम्म.
मग आता आमचे गुरं रानात की निमी राहत्यात आणि दुधाची लोक खाली आणतो.
हा. हो.
बाकीचे 20-25 गुरु रानाची.
हा.
हा.
मग असं कधी हल्ला वगैरे केला नाही ना वाघाने?
नाही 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 नाही, कसलं तसलं तसलं काय नाही.
मग बाकीचं रानगवा वगैरे काय आहे का तुमच्या जंगलात इथं?
रगड राणी लागण एवढं आमचं स्वतःच चिकार राणी.
हम्म. हम्म. नाही, असं जनावर मोठी दुसरं वाघ बाकी अजून कुठलं काय?
मस्त वाघ येतं, वाघ्यार येतं, सगळे सगळे सगळे.
गवा वगैरे हा. भीती.
जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा. यामुळे आम्हाला अधिक चांगला कंटेंट तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये शेअर करा. तुमचे मत आणि सूचना आमच्यासाठी खूप मौल्यवान आहेत आणि अशाच माहितीपूर्ण, उपयुक्त आणि मनोरंजक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे पुढचे व्हिडिओ लगेच पाहायला मिळतील.